श्री स्वामी समर्थ. ganpatibappamorya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. गणेश व्रतामध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत अधिक खास आणि महत्त्वाचे मानले गेले आहे. संकष्ट चतुर्थीचे व्रत कोणीही करू शकतो. बुद्धीची देवता, संकटांचा तारणहार, लहान मुलांचा लाडका बाप्पा म्हणून अनेकांचे श्रद्धास्थान आहे. श्रावणातील संकष्ट चतुर्थी ही बावीस ऑगस्टला गुरुवारी साजरी केली जाणार आहे. या संकष्ट चतुर्थीचे व्रत मुलांना सुख, यश आणि अनेक संकटांपासून मुक्ती देईल, तसेच सुख समृद्धीमध्ये देखील वाढ करेल. पंचांगानुसार श्रावणातल्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्ट चतुर्थीचे व्रत केले जाईल. बावीस ऑगस्टला दुपारी एक वाजून शेहेचाळीस मिनिटांनी संकष्ट चतुर्थीची तिथी सुरू होईल, तर तेवीस ऑगस्टला सकाळी दहा वाजून अडतीस मिनिटांनी या व्रताची समाप्ती होईल. तर आपल्याला उद्या संकष्ट चतुर्थीचे व्रत करायचे आहे, पण त्यासोबत जर तुम्हाला व्रत करणे शक्य नसेल तर आपण या दिवशी सेवा आणि उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या काही इच्छा असतात आणि त्या काही केल्या पूर्ण होत नाही. आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे फळ आपल्याला पाहिजे तसे मिळत नाही. प्रत्येकाला वाटत असते की आपले देखील आयुष्य व्यवस्थित असावे, आपल्या देखील इच्छा पूर्ण व्हाव्या, पण काही केल्या त्या होत नाही. मग आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी तसेच आपल्या मुलांवरील येणारी संकटे, विघ्ने दूर होण्यासाठी या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. तर कोणता उपाय करावा हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ganpatibappamorya लिहायला विसरू नका. आता उद्या श्रावण संकष्ट चतुर्थी आहे आणि याच दिवशी गुरुवार देखील आहे. या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, ती सेवा ही फलदायी ठरत असते. आता या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. मग एक चौरंग घ्यायचा आहे किंवा तुम्ही एखादा पाट घेतला तरी पण चालेल. त्यावरती लाल वस्त्र टाकायचं आहे. आपल्याला गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. मग शुद्ध जलाने अगोदर अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने आपण अभिषेक करावा. अभिषेक करत असताना आपण ganpatiatharvshish म्हणू शकता किंवा अगदी मोबाईलवरती लावून दिलं तरी पण चालेल, आपण श्रवण केलं तरी पण चालेल. तुमच्या घरामधील जर लहान मुले ही सेवा करण्यासाठी तयार असतील तर त्यांनाच तुम्ही उद्या गणपती बाप्पाला अभिषेक करायला सांगावा, ज्यामुळे गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा त्यांना प्राप्त होत असतो. आता गणपती बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू आपण त्यांना उद्या अर्पण करायच्या आहे. मग दुर्वा असेल, जास्वंदीचं फूल असेल, तसेच चंदन देखील बाप्पांना अर्पण करावं. आता नैवेद्यामध्ये अगदी तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्य जरी बाप्पाला दाखवला तरी पण बाप्पा अत्यंत प्रसन्न होत असतात. आपल्याला ज्या काही सेवा करायच्या आहे त्या मनापासून आणि श्रद्धेने करायच्या आहे. आता आपल्याला या दिवशी एक उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला जास्वंदीचं एक पान लागणार आहे. आपण जास्वंदीचं पान घरी आणायचं आहे. आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून त्या पाण्याने तुम्ही हे पान स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर स्वच्छ पुसायचं आहे. आपल्याला बाप्पा पुढे आसन घेऊन बसायचं आहे. प्रथम एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे.
आता आपल्याला एकवीस दुर्वाची जुडी देखील लागणार आहे. आपल्याला हे जे काही पान आहे ते आपल्याला तामणामध्ये ठेवायचं आहे. आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये दोन थेंब गंगाजल टाका किंवा अगदी दोन थेंब शुद्ध जल टाकलं तरी पण चालेल. आता या कुंकवाने आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती त्या पानावरती लिहायची आहे. मग तुम्हाला धनप्राप्ती व्हावी असे वाटत असेल तर तुम्ही धन लिहू शकता किंवा नोकरी मिळत नसेल, नोकरीमध्ये अडचणी अडथळे येत असतील तर नोकरी लिहिलं तरी पण चालेल किंवा संतान प्राप्ती होत नसेल तर संतान प्राप्ती असे लिहिले तरी पण चालेल. आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती आपल्याला त्या जास्वंदीच्या पानावरती लिहायची आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण हा उपाय करायचा आहे. आता आपण एक लाल कापड घ्यायचं आहे. ते लाल कापड बाप्पासमोर ठेवायचं आहे. त्यावरती आपण जे काही पानावरती इच्छा लिहिली होती ते पान देखील त्या लाल कापडावरती ठेवायचं आहे. त्यावरती आपण थोड्याशा अक्षदा अर्पण कराव्या. तसेच एकवीस दुर्वाची जोडी देखील आपल्याला त्याच पानावरती ठेवायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक सेवा करायची आहे. कारण की आपण जेव्हा आपण सेवा करून मग उपाय करू तेव्हा ते उपाय फलदायी ठरतात. पण आपण नुसते उपाय केले तर ते कधीही फलदायी ठरत नाही. आता आपल्याला गणपती बाप्पाचा ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. अगदी अकरा वेळा देखील नाही आणि एकवीस वेळा देखील नाही. आपल्याला हा मंत्र एकशे आठ वेळाच म्हणायचा आहे. अगदी म्हणणे अवघड वाटत असेल तर मोबाईलवरती लावून द्या, तुम्ही श्रवण देखील करू शकता. पण आपल्याला या दिवशी या मंत्राचा जप हा करायचाच आहे. तसेच आपल्याला आणखीन एक सेवा करायची आहे, ते म्हणजे आपल्याला गणपती स्तोत्र एकवीस वेळा म्हणायचे आहे. ते म्हणण्यासाठी जास्त काहीही अवघड नाही किंवा तुम्हाला मोबाईलवरती देखील हे स्तोत्र मिळून जाईल. आपण हे स्तोत्र आणि ओम गण गणपतये नमः हा मंत्र दोन्ही पण सेवा आपल्याला करायची आहे. आता या सेवा करून झाल्यानंतर बाप्पाला परत तुमची इच्छा मनोकामना सांगायची आहे आणि आपण ह्या ज्या काही वस्तू ठेवल्या होत्या त्याची आपल्याला पोटली करायची आहे. मग पान तसेच दुर्वाची जोडी तसेच अक्षदा त्या पोटलीमध्ये बांधायची आहे आणि ही जी काही लाल रंगाची पोटली आहे ती आपल्याला बाप्पासमोर तशीच ठेवायची आहे. अगदी तुम्ही पंधरा मिनिटासाठी किंवा एक तासासाठी ठेवली तरी पण चालेल. थोड्या वेळाने आपल्याला ही पोटली उचलायची आहे आणि तुमच्या इथे जिथे पण गणपती बाप्पाचं मंदिर असेल आपल्याला तिथे जायचं आहे. मग गणपती बाप्पाचं मंदिर नसेल तर माता लक्ष्मीचं मंदिर असेल किंवा भोलेनाथांचं मंदिर असेल, कोणत्या पण मंदिरामध्ये गणपती बाप्पाचा फोटो किंवा गणपती बाप्पाची मूर्ती ही असतेच, तर आपण तिथे या सर्व गोष्टी घेऊन जायच्या आहे. आता नेताने गणपती बाप्पाला ज्या काही प्रिय वस्तू आहे त्या वस्तू देखील तुम्ही घेऊन जाऊ शकता. मग जास्वंदीचं फूल असेल किंवा गूळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, मोदक असतील तर या गोष्टी देखील तुम्ही नेऊ शकता. आता तिथे गेल्यानंतर आपण प्रथम गणपती बाप्पाला आपण आणलेल्या वस्तू अर्पण करायच्या आहे आणि त्यानंतर ही जी काही पोटली आहे ती पोटली आपल्याला बाप्पाच्या चरणाजवळ ठेवायची आहे. आता ही चरणाजवळ ठेवण्याच्या अगोदर आपल्याला गणपती बाप्पाच्या कानामध्ये एक शब्द सांगायचा आहे. आपल्याला म्हणायचं आहे ओम नमः शिवाय. आणि मग तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती बाप्पाला तुम्ही बाप्पाच्या कानामध्ये सांगू शकता. आता ओम नमः शिवाय हा भगवान भोलेनाथांचा मंत्र आहे हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे.
भगवान भोलेनाथांची आज्ञा हे श्री गणेश कधीही मोडत नाही, त्यांचा ते आदर कायम करत असतात. आपण जसे आपल्या आई वडिलांचा मान राखतो तशाच पद्धतीने बाप्पा देखील भोलेनाथांची आज्ञा कधीही मोडत नाही, त्यांचा आदर करतात. आपण ओम नमः शिवाय म्हणायचं आहे आणि त्यानंतरच तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती बाप्पाला अगदी मनापासून आणि श्रद्धेने सांगायची आहे. आता तिथे तुम्ही अगदी एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करू शकता किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित केला तरी पण चालेल. आता बाप्पाजवळ बसून जर तुम्हाला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करणे शक्य असेल तर आवर्जून तिथे बसून तुम्ही हा मंत्र जप देखील करू शकता. यामुळे बाप्पा नक्कीच तुमच्या ज्या काही इच्छा आहे, ज्या काही मनोकामना आहे त्या पूर्ण करतील. आता हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमची मुलं देखील हा उपाय करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण जो काही उपाय करत आहोत त्याबद्दल आपण कुणालाही सांगायचे नाही. मग शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, बऱ्याच वेळा आपण उपाय करतो आणि त्याबद्दल कुणाला तरी सांगत असतो, मग तो उपाय कधी सफल ठरत नाही, कारण प्रत्येकाच्या मनात आपल्याबद्दल चांगलीच भावना असते असे नाही. त्यामुळे तुम्ही कुणालाही न सांगता अगदी गुपचूप हा उपाय करायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.